मंडळी, नव्यानं हाती आलेल्या बातमीनुसार सध्या राज्यातील भाजपच्या डझनभर विद्यमान खासदारांचा आगामी लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीमध्ये पत्ता कट होण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पक्षाकडून करण्यात आलेल्या अंतर्गत सर्वेत काही विद्यमान खासदारांचा स्ट्राईक रेट समाधानकारक नसल्याचा रिपोर्ट आलाय. अर्थात ज्या खासदारांचा स्ट्राईक रेट चांगला नाही त्यांचा यंदाच्या निवडणुकीत उमेदवारीचा पत्ता कट होणार असल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून सांगण्यात आले. त्यामुळं राज्यातील भाजप खासदारांची धाकधूक वाढलेली आहे. पण भाजपचा अंतर्गत सर्वे रिपोर्ट काय सांगतोय आणि नेमकं कोण आहेत असे भाजप खासदार ज्यांना यंदा त्यांच्या तिकिटावर पाणी सोडावं लागू शकतं, सगळं सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. मंडळी, भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाकडून राज्यातील पक्षाच्या खासदारांचे अंतर्गत 3 सर्वे करण्यात आलेले आहेत. त्या सर्वेमध्ये लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी देताना विद्यमान खासदारांची कामगिरी 5 वर्षात कशी राहिली हाच निकष भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून डोळ्यासमोर ठेवण्यात आला आहे. त्यामुळं कोणाचं नाव येणार आणि कोणाचा पत्ता कट होणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. येत्या 2च दिवसात भाजप उमेदवारांच्या नावाची यादी जाहीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामध्ये डझनभर विद्यमान खासदारांची नावे नसण्याची दाट शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपकडून बीड, धुळे, सोलापूर, सांगली, लातूर, जळगाव, उत्तर मुंबई, उत्तर मध्य मुंबई, नांदेड, नगर, वर्धा, रावेर या मतदारसंघातील विद्यमान खासदारांची तिकीटं कापली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्या मतदारसंघात आता नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात येऊ शकते असं बोललं जात आहे. दरम्यान तिकीट कापण्याची कारणे काय आहेत तर ऐका. सामाजिक समीकरणांसह स्थानिक पातळीवर राजकारण, विद्यमान खासदारांसोबत असलेली नाराजी, निवडून येण्याची हमी असलेल्या मजबूत उमेदवारांची आवश्यकता, 3 पेक्षा अधिक वेळा निवडून आल्याने काहींच्या तिकिटाबाबत असलेले आक्षेप या कारणामुळे भाजप डझनभर विद्यमान खासदारांची तिकिटे कापण्याकरता तयारीत असल्याचं बोललं जात आहे. आता आपण एक एक करून त्या खासदारांची नावं जाणून घेऊयात. तर पहिल्या खासदार आहेत बीडच्या प्रीतम मुंडे. नुकताच केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी बीडचा दौरा केला तेव्हा प्रीतम मुंडे यांच्यापेक्षा त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे यांच्या नावाला बीड लोकसभा मतदारसंघात पसंती असल्याचं बोललं जाते. मतदार प्रीतम मुंडे यांच्या कार्यावर खुश नसल्याचं अंतर्गत सर्वेमधून समोर आले. तसंच राज्यात झालेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटीचाही मतदारसंघावरती खूप खोलवर परिणाम झालाय. बीड जिल्ह्यात भाजपनंतर राष्ट्रवादीची ताकद जास्त आहे, पण फुटीनंतर ती ताकद 2 गटात विभागली गेली आणि त्याचा फटका बीडमध्ये प्रीतम मुंडे यांना बसल्याचं दिसतोय आणि म्हणूनच आता भाजप सक्षम पर्यायाचा विचार करते. दुसरे आहेत धुळे लोकसभेचे सुभाष भामरे. भाजपकडे धुळे लोकसभा मतदारसंघातून अनेक इच्छुकांनी उमेदवारीची मागणी केल्याचं कळतंय. त्यामध्ये माजी मंत्री राजवर्धन कदमबांडे, निवृत्त पोलीस अधिकारी प्रताप दिगावकर यांसह 5 प्रमुख इच्छुक उमेदवार आहेत. त्या इच्छुकांनी उमेदवारीसाठी जोरदार लॉबिंग सुरू केले आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार भामरे यांचे पक्षांतर्गत विरोधक सक्रिय झाल्यानं त्यांच्या उमेदवारीचा घोळ वाढलाय. धुळे लोकसभा मतदारसंघात मालेगाव शहरातील लक्षणीय अल्पसंख्याक मते आणि माजी मंत्री अमरीश भाई पटेल हा महत्त्वाचा फॅक्टर आहे. भामरे यांच्या विरोधात असलेल्या इच्छुकांनी थेट दिल्ली गाठली.
विविध नेत्यांच्या भेटी देखील घेतल्या आहेत. त्यामध्ये अमरेशभाई पटेल यांनी राजवर्धन कदमबांडे यांच्या उमेदवारीसाठी आग्रह धरल्याचं बोललं जाते. त्यामुळे उमेदवारीसाठी तीव्र स्पर्धा असल्याचं चित्र आहे. त्यात भाजपच्या गोटात 70 वर्षावरील खासदारांना उमेदवारी देऊ नये असा निकष असल्यानं डॉक्टर भामरे यांच्या चिंता वाढल्या आहेत अशा चर्चा आहेत. तिसरं नाव आहे सोलापूरचे खासदार जय सिद्धेश्वर स्वामी यांचं. मंडळी, 2019ला काँग्रेसच्या सुशील कुमार शिंदे यांना हरवून लिंगायत समाजाचे जय सिद्धेश्वर स्वामी सोलापूरचे खासदार झाले. पण रखडलेला विकास, वाढती बेरोजगारी, गुन्हेगारी, पक्षांतर्गत स्थानिक पदाधिकाऱ्यांचा राग या सगळ्या धर्तीवर जय सिद्धेश्वर स्वामींना आता विरोध वाढू लागलेला आहे. तसंही मागच्या दोन्ही टर्मपासून भाजपनं सोलापुरात एक उमेदवार एकदाच अशी रणनीती आखलेली दिसते. आता उपरा उमेदवार नको, स्थानिकला प्राधान्य द्या अशी भाजपच्या पदाधिकाऱ्यांची मागणी असल्याचं कळतंय. सध्या अमर साबळे यांच्या नावाची सोलापुरात जोरदार चर्चा सुरू आहे. चौथं नाव आहे सांगलीचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांचं. मंडळी, सांगलीचे विद्यमान खासदार संजय काका पाटील हे तिसऱ्यांदा खासदार होण्यासाठी सज्ज झाले असून गेल्या 6 महिन्यांपासून त्यांची तयारी सुरू आहे. पण त्याही अगोदर विद्यमान खासदारांच्या कामकाजावर नाराज असलेल्या मंडळींनी एकत्र येऊन आता माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्यासाठी लोकसभेची मोर्चेबांधणी सुरू केल्याचं कळतंय. मात्र त्या दोघांपैकी एकाला जरी उमेदवारी दिली तरी भाजपची सांगलीची हक्काची जागा अडचणीत येऊ शकते याची जाणीव पक्षाच्या वरिष्ठांना झाली असल्यानं सांगलीच्या उमेदवारीबाबत धक्कातंत्राचा अवलंब केला जाऊ शकतो. त्यातून पर्यायी उमेदवार म्हणून विधान परिषदेचे सदस्य आणि धनगर समाजाचे नेते आमदार गोपीचंद पडळकर यांनाही उमेदवारी देण्याचे मनसुबे पक्षांतर्गत पातळीवर सुरू असल्याची चर्चा सुरू आहे. पण तसं झालं तर मतदारसंघात मराठा विरुद्ध धनगर असा सामना रंगण्याची शक्यता असल्यानं अगोदरच पर्याय म्हणून भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष दीपक बाबा शिंदे यांच्या नावाची इथं जोरदार चर्चा आहे. पुढे पाचवं नाव आहे लातूर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे. लातूर लोकसभा मतदारसंघातून खासदार सुधाकर शृंगारे गेल्या लोकसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने विजयी झाले होते. मात्र असं असतानाही त्यांना आपल्या कारकिर्दीच्या 5 वर्षात छाप पाडता आली नाही असा स्थानिकांचा सूर आहे. परिणामी भाजप खासदार सुधाकर शृंगारे यांचा पत्ता येत्या निवडणुकीत कट करणार अशी चर्चा सध्या मतदारसंघात सुरू आहे. 5 वर्षाच्या काळात खासदार शृंगारे यांच्या प्रगती पुस्तकावर जनतेकडूनच निष्क्रियतेचा शिक्का मारला गेल्याचं बोललं जातंय. त्याशिवाय विद्यमान खासदार यांच्या 5 वर्षातील कामगिरीवर भाजपमधील जिल्ह्यातील काही नेते पदाधिकारीच समाधानी नसल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळं भाजप त्यांना यंदा रिप्लेस करण्याच्या मनस्थितीत असल्याची चर्चा आहे. त्याचप्रमाणे लातूरात 2024ची लोकसभा उमेदवारी मिळवण्यासाठी भाजपमध्ये बरीच स्पर्धा दिसून येते, पण अजून कुणाचीही नावं ठोसपणे पुढे आलेली नाही आहेत. त्यानंतर सहावे आहेत जळगावचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील. भारतीय जनता पक्ष खासदार उन्मेष पाटील यांच्या उमेदवारीचा पत्ता यंदा कापण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा आहेत. जळगावमधून दुसरा उमेदवार रिंगणात उभा करण्याची भाजपची तयारी सुरू झालेली आहे. गेल्या निवडणुकीत भाजपकडून AB form मिळालेल्या स्मिता वाघ यांची उमेदवारी ऐनवेळेस रद्द करून उन्मेष पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती. पण गेलेल्या उमेदवारीचं दुःख बाजूला सावरून स्मिता वाघ यांनी पक्षाचं काम सुरू ठेवलं होतं. अर्थात सध्या उज्ज्वल निकम यांचे पुतणे रोहित निकम हे देखील उमेदवारीसाठी आग्रही असल्याचे दिसत आहे. त्यांना मागं जिल्हा दूध संघावर संचालक म्हणून घेण्यात आलेले आहे. त्या व्यतिरिक्त मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक असल्यानं मलाच तिकीट मिळेल असं अविनाश पाटील सध्या मतदारसंघात फिरताना बोलत आहेत. पण शेवटी सर्वस्वी निर्णय भाजप पक्षश्रेष्ठींचा असेल असं म्हटलं जातंय.
सातवं नाव आहे उत्तर मुंबईचे विद्यमान खासदार गोपाळ शेट्टी यांचं. नुकतेच मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांची दिल्लीत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी भेट झाली. त्यांच्या बैठकीत उत्तर मुंबई आणि उत्तर मध्य मुंबईच्या 2 विद्यमान खासदारांना पुन्हा उमेदवारी द्यायची की नवीन चेहऱ्यांना संधी द्यायची याबद्दल चर्चा झाल्याचं कळतंय. तसं तर मितभाषी आणि दांडगा जनसंपर्क यामुळे गोपाळ शेट्टी यांच्याबद्दल मतदारसंघात नाराजीचं वातावरण असं दिसून आलेलं नाही, पण तरी भाजपकडून बदली उमेदवार देण्याची रणनीती सुरू आहे. सध्या केंद्रीय नेतृत्वाच्या जवळचे असणारे विनोद तावडे यांची उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून वर्णी लागू शकते अशा दबक्या आवाजात चर्चा आहेत. त्यानंतर पुढच्या म्हणजे आठव्या आहेत उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार पूनम महाजन. 2014मध्ये पूनम महाजन 1,86,000 मतांनी विजय झाल्या होत्या. मात्र केंद्र आणि राज्यात सत्ता असूनही 2019मध्ये पूनम महाजन यांचं मताधिक्य घटून त्यांनी 1,30,000 मतांनी विजय मिळवला होता. मात्र आता पक्षफुटीनंतर अनेक समीकरणं बदललेली आहेत. त्या पार्श्वभूमीवर पूनम महाजन या त्यांचं तिकीट राखण्यात यशस्वी होतात की नाही याबद्दल शंका आहे. सुप्रसिद्ध चित्रपट अभिनेत्री माधुरी दीक्षित यांच्या नावाची तिथं वर्णी लागू शकते. त्यांनी जरी आपल्याला राजकारणात रस नाही असं म्हटलं असलं तरी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी त्यांची 2 वेळा भेट घेऊन चर्चा केल्याचं सांगितलं जातं. त्याचबरोबर मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांच्याही नावाची तिथून चर्चा सुरू आहे. पुढचं नववं नाव आहे नांदेडचे खासदार प्रताप चिखलीकर यांचं. मंडळी, काँग्रेसचे माजी नेते अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं नांदेडमध्ये भाजपचं बळ वाढलंय खरं, पण चिखलीकरांच्या परफॉर्मन्सबद्दल जनमानसात नाराजीचा सूर असल्याच्या चर्चा आहेत. दरम्यान अशोक चव्हाण भाजपात येण्यापूर्वी पक्षातील 3 स्थानिक आमदार व अन्य दोघांच्या गटाने खासदार चिखलीकर यांच्याऐवजी कोणालाही उमेदवारी द्या अशी भूमिका पक्ष नेत्यांसमोर मांडली होती. त्या गटाने डॉक्टर संतुक हंबर्डे आणि राम पाटील रातोळीकर यांचं नावही समोर केलं होतं. पण अशोक चव्हाण गटाकडून आता डॉक्टर मिनल पाटील यांची शिफारस केली गेली आहे. त्यानंतर भाजपातील इच्छुकांची धावाधाव सुरू झाली. त्यानंतर दहावं नाव आहे अहमदनगरचे खासदार सुजय विखे पाटील यांचं. पक्षांतर्गत पातळीवर वाढलेला विरोध आणि नगरच्या रखडलेल्या विकास मुद्द्यांवरून सुजय विखे पाटलांना स्थानिक लेवलवर विरोध वाढलेला भाजपच्या सर्वेत पाहण्यात आलाय. त्यामुळं सुजय विखे पाटलांऐवजी त्यांच्या पत्नी धनश्री विखे पाटील किंवा आई शालिनी विखे पाटील यांच्या नावाची तिथं भाजपकडून चाचपणी सुरू आहे. तर दुसऱ्या बाजूला अजितदादा गटाकडून निलेश लंकेंनी नगरच्या जागेवर दावा ठोकलेला आहे. निलेश लंके यांच्याकडून त्यांची पत्नी राणी लंके यांनाही महायुतीकडून उमेदवारी मिळू शकते असं म्हटलं जात आहे. पुढे 11वं नाव आहे वर्ध्याचे खासदार रामदास तडस यांचं. मंडळी, वर्ध्यात काँग्रेसची लिगसी मोडून काढत भाजपचं वर्चस्व वाढवणारे नेते म्हणून रामदास तडस यांना ओळखलं जातं. 2014 आणि 2019ला तडस यांनी भाजपकडे विजय खेचून आणला होता. पण आता तरीही त्यांच्या जागी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना वर्ध्यातून उमेदवारी मिळू शकते असं बोललं जातंय. पण तडस यांचं तिकीट नेमकं का कापलं जाणार याचं स्पष्टीकरण अद्याप मिळालं नाहीये. आता राहिलं शेवटचं म्हणजे 12वं नाव रावेर लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार रक्षा खडसेंचं. भारतीय जनता पक्षाच्या विद्यमान खासदार रक्षा खडसे गेली 2 टर्म निवडून आले आहेत. यंदा त्या हॅट्रिकच्या तयारीत आहेत. मात्र एकनाथ खडसे या नावाभोवती भाजप व त्यांच्या सहकाऱ्यांचा विरोध दिसून येतोय.
त्यामुळे रक्षा खडसे यांना उमेदवारी मिळणार की नाही हे गुलदस्त्यात आहे. त्यासोबतच माजी खासदार हरिभाऊ जावळे यांचे चिरंजीव अमोल जावळे आणि नुकतेच काँग्रेसमधून भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेले माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील यांच्या कन्या डॉक्टर केतकी पाटील या देखील उमेदवार म्हणून चर्चेत आहेत. परंतु मध्यंतरी एकनाथ खडसे व गिरीश महाजन यांच्यात एकमेकांविरोधात रावेरसाठी काहीतरी शिस्त आहे अशा चर्चा आहेत. त्यातही सध्या राष्ट्रवादीत असलेले एकनाथ खडसे आपले पत्ते बाहेर काढत नाहीयेत. त्याच्यामुळे अद्याप सर्व इच्छुकांना भाजपनं गॅसवर ठेवल्याचं बोललं जातंय. तर केंद्रात मोदींचे हात बळकट करण्यासाठी ज्यांची निवडून येण्याची क्षमता नाही त्या उमेदवारांचा यंदा पत्ता कट होऊन नव्या निवडून येऊ शकणाऱ्या चेहऱ्यांना संधी द्यायची असा भाजपचा प्लॅन आहे. सध्या तरी भाजपच्या या संभाव्य 12 खासदारांचं यंदा तिकीट कापलं जाऊ शकतं अशा चर्चा आहेत. पण फायनल यादी येत्या 2 दिवसात कळेल असं सूत्रांकडून कळतंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, यंदा भाजपच्या किती आणि कोणत्या खासदारांचा पत्ता कट होणार? तुमच्या मते यापैकी किती जणांची निवडून येण्याची क्षमता आहे? नवा उमेदवार दिला तरी भाजप या 12 पैकी किती जागा जिंकू शकेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथे आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.